श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार. ठाणे आणि पालघर जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा. आरोग्य सेवेच्या बळकटीकरणासाठी मोबाईल व्हॅन रुग्णवाहिकांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. एसटीचा चेहरा मोहरा बदलून प्रवाशांना दर्जेदार सुविधा देणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आणि मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त ठाण्यात विविध उपक्रमांचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीता चौरे.
ठाण्यातील साकेत मैदान येथील पोलीस क्रीडा संकुलामध्ये शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. विशेष पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती आणि पोलीस सेवेतील विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पायाभूत सुविधा, रस्त्यांचा विकास, शेतीची प्रगती आणि आरोग्याच्या सुधारणा अशा सर्व क्षेत्रांमध्ये ठाणे जिल्हा अग्रेसर राहिल्याचं समाधान वाटतं, असे प्रतिपादन शिंदे यांनी यावेळी केलं. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यात कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून कर्करोग निदानासह उपचारासाठी तसंच राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम, दर्जेदार करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात विविध आरोग्य सुविधांचं नऊ फेब्रुवारी रोजी लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आठ कर्करोग मोबाईल व्हॅन, अत्याधुनिक रुग्णवाहिका, सिटी स्कॅन मशीन आदी अत्याधुनिक उपकरणांचं लोकार्पण करण्यात आलं. या सुविधांमुळे राज्यातील ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागातील नागरिकांना आरोग्य सेवांचा लाभ घेता येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य परिवहन सेवेच्या अर्थात एसटीच्या पुनरुत्थानासाठी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं पाहिजे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास शासन सक्षम असल्याचं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ते खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण केलेल्या वातानुकूलित चालक वाहक विश्रांतीगृहाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. एसटीचा चेहरा मोहरा बदलून दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करणे हे शासनासमोरील प्रमुख ध्येय असून प्रवाशांना एअरपोर्ट सारखी बसपोर्ट उपलब्ध करून देण्यावरही भर देण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. एसटी कर्मचाऱ्यांसाठी यापुढे राज्यभरात आगार तिथं कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्पही सुरू केल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी रोजी तर बारावी बोर्ड परीक्षा आज अकरा फेब्रुवारी पासून सुरू होत आहे. जिल्हा प्रशासनामार्फत कॉपीमुक्त परीक्षा पार पडण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षेत सामोरं जाण्याचं आवाहन राज्याच्या मुख्य सचिव तथा ठाण्याच्या पालक सचिव सुजाता सौनिक आणि दक्षता समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित विविध उपक्रमांच्या सांगता सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ ठाणे महापालिका मुख्यालयात पार पडला. या निमित्तानं कवी साहित्यिक दवणे यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. महापालिका परिसरात ग्रंथदिंडी, नवीन जुन्या पुस्तकांचं प्रदर्शन आणि सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखनाची कार्यशाळाही या काळात आयोजित करण्यात आली होती. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू, तलासरी आणि विक्रमगड या नगर परिषद क्षेत्रात राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत हत्तीरोगाच्या दूरीकरणासाठी डी एस सी आणि अल्बेंडाझॉल गोळ्यांची सामुदायिक औषधोपचार मोहीम दहा ते अठ्ठावीस फेब्रुवारी या काळात राबवली जाणार आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी ब्याऐंशी हजारांपेक्षा जास्त लोकसंख्येला या गोळ्या खाऊ घालण्यात येणार आहे. दोन वर्षाखालील बालकं, गरोदर माता आणि गंभीर आजारी व्यक्ती यांना सोडून सर्व जनतेला हत्तीरोग होऊ नये म्हणून या गोळ्या दिल्या जाणार आहेत. कोसबाड हिल कृषी विज्ञान केंद्राकडून ढिंगरी अळंबीच्या उच्च उत्पन्न देणाऱ्या वाणाचे म्हणजेच ऑयस्टर मशरूमची शेती करण्याविषयीचं प्रशिक्षण घेऊन पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यामधल्या बांधघर या गावात राहणाऱ्या महिलांनी वीस जणींचा एक गट बनवून या गटाच्या माध्यमातून आणि महिलांच्या एकत्रित सहभागातून गावातच मशरूमची शेती सुरू केली आहे, ज्यातून त्या सक्षम होऊ लागल्या आहेत. पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी भागातल्या मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी तसंच त्यांच्यातली आत्मरक्षण कौशल्य विकसित करण्यासाठी पालघर जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाकडून आदिवासी विकास योजनेअंतर्गत जुडो, कराटे आणि जीवन कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातल्या पन्नास शाळांमधल्या प्रत्येकी चाळीस मुलींना जुडो कराटे प्रशिक्षण दिलं जात आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.